shrirampur शहरातील प्रांत कार्यालयात रिपाई आठवले गटाच्या वतीने पंजाब राज्यात डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला झालेल्या विटंबना घटनेच्या निषेधार्थ भव्य निदर्शने करण्यात आली.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकाचं एन्काउंटर, समाजकंटकाला फाशीची शिक्षा, समाजकंटकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल.
shrirampur शहरात रिपाईच्या वतीने करण्यात आलेल्या निदर्शनाच्या माध्यमातून नायब तहसीलदार वाघचौरे यांना निवेदन देण्यात येऊन पंजाब येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाची विटंबना करणाऱ्या आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन फाशीची शिक्षा देण्याची मागणी रिपाई कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. दादा.
हा सव्वीस जानेवारीला पंजाब येथील अमृतसर येथील सुवर्ण मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णकृती पुतळा आहे तर त्या पुतळ्याला सव्वीस जानेवारीमध्ये सबंध देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा होत असताना तर त्या ठिकाणी एका समाजकंटकाने येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली. मी तर सर्वप्रथम त्या ठिकाणी पंजाब सरकारचा निषेध करतो का बाबासाहेबांच्या संविधानाची एवढा गौरव चालू असताना बाबासाहेबांच्या पुतळ्याला तुम्ही संरक्षण का दिलं नाही? दिलं होतं तर मग तिथले प-, क-, पोलीस कर्मचारी कुठे होते, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. आणि आमची प्रामुख्याने ही मागणी आहे का ज्या समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली तर त्याचा एन्काउंटर झालं पाहिजे. जर अशा नराधमाचं एन्काउंटर जर झालं तर पुन्हा असं करायला कोणी धजावणार नाही. आपण बघितलं महापुरुषांची बाबासाहेबांची विटंबना केली जाते, पोलीस त्याला पकडतात आणि तो सांगतात मनोरुग्ण आहे ते आणि त्याला सोडून सोडून दिलं जातं. तर आमची दुसरी मागणी अशी आहे का ज्या नराधमांनी ते बाबासाहेबांची पुतळ्याची विटंबना केली असेल त्याचं कुटुंब देखील त्या ठिकाणी सह आरोपी केलं पाहिजे. त्याच पद्धतीनं त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून तो ती केस फास्ट कोर्टात चालून त्याच्यावर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आमची अशी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी आहे. आणि
सव्वीस जानेवारी संपूर्ण भारतभर सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश म्हणजे भारत, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि संपूर्ण भारतभर सुवर्णमहोत्सव दिवस साजरा होत असताना एका समाजकंटकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची दिवसा विटंबना केली. रात्री विटंबना केली असती, आरोपी सापडणार नसतात, आपण म्हणतो ठीक आहे आरोपी सापडत नाही आहे, त्यांना शासनाला ती बहाणे लागतात, परंतु दिवसा विटंबना केली. दिवसा विटंबना करत असताना खरोखर त्या ठिकाणी जर तो चौकात पुतळा असेल तो पोलीस स्टेशन त्या ठिकाणी जवळच असेल तर त्याचा त्याच ठिकाणी पुतळा विटंबना करताना तो वर चढला, वर चढून खायला कमीत कमी अर्धा पाऊण तास गेलेला आहे. त्यावेळेस जर तिथं प्रशासनाने जर पोलीस कारवाई जर केली असेल, त्याला त्याचा एन्काउंटर जर केला असता तर आपण म्हणलो असतो का ते, याचा अर्थ तेच त्याला शासन पण हे आंबेडकरवादी विरोधातला आहे. त्या आरोपीला तर अटक केली पण त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ते दाखल जरी केला पण त्याचा पण काही करून एन्काउंटर त्याचा केला पाहिजे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाही. त्या झालेल्या गोष्टीचा आम्ही या shrirampur आर पी तालुक्याच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
स- सव्वीस जानेवारी रोजी पंजाब राज्यातील अमृतसर शहरामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये पंच्याहत्तरावा सुवर्ण महोत्सवाचं महोत्सवाचा उत्सव चालू असताना एका माथेफिरू नराधमाने, समाजकंटकाने अमृतसरमधील सुवर्ण मंदिराच्या बाजूला असलेल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना केली. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही श्रीरामपूर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आदरणीय आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशावरून श्रीरामपूर तहसीलवर या ठिकाणी निदर्शने करत आहोत. झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून जो आरोपी आहे, जो नराधम आहे, त्याचं आमचे आता सुनील भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं जागेवर एन्काउंटर करायला पाहिजे नव्हतं. एन्काउंटर करून त्याच्या त्याच्यासह त्याच्या घरातील कुटुंबांना या ठिकाणी सह आरोपी केलं पाहिजे नव्हतं, अशी या ठिकाणी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
अमृत महोत्सव साजरा होता. भारत भारताला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याचा आनंद सर्व भारत भारतभर चालू होता. तसेच चालू असताना एक समाजकंटक मनुवादी विचाराचा यांनी पंजाब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना केली. त्या विटंबना करणाऱ्या नराधमाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सरकारला ही विनंती करतो का लवकरात लवकर त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा व त्याला फाशीची शिक्षा द्या. कारण असे जे वारंवार वक्तव्य होत चाललेले आहे, संविधानाची जी विटंबना होत चाललेली आहे, बाबासाहेबांची जी विटंबना होत चाललेली आहे, याला कुठं ना कुठं हे सरकार पण जबाबदार आहे. कारण सरकारातील काही मंत्रिमंडळ सुद्धा बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरण्याचे कारस्थान या भारतामध्ये चालू आहे आणि हे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सहन करून घेतल्या जाणार नाही. आता फक्त हा सरकारला इशारा आहे, याच्यानंतर या नराधमावर जर कठोर कारवाई झाली नाही तर त्याला संपूर्ण भारतामध्ये आरपीआयच्या वतीने उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल व आरपीआयच्या स्टाईलने त्याला उत्तर दिले जाईल.
या प्रसंगी रिपाईचे अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन, तालुका अध्यक्ष सुनील शिरसाट, विभागीय जिल्हा प्रमुख भीमा बागुल, शहराध्यक्ष विजय पवार, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, योगेश बनसोडे, राजू मगर, मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष मोहन आव्हाड, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, तालुका कार्याध्यक्ष अंतोन शेळके, तालुका संघटक संजय बोरगे, युवक शहराध्यक्ष विशाल सुरडकर, रिपाई नेते रमेश आमोलिक, प्रदीप कदम, सोनू राठोड, मोजेस चक्रनारायण, प्रदीप गायकवाड, हितेश पवार, आबा रणवरे, बंडू सुतार, अजय शिंदे आदी रिपाई कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीम प्रहार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर. बातम्या पाहण्यासाठी भीम प्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.